जिल्ह्यातील संपूर्ण बँकेचे मराठीत व्यवहार अनिवार्य करा, मनसेचा बँकेंना इशारा. बँकेत जाऊन हिंदीमध्ये मजकूर असलेले फलक मनसे सैनिकांनी काढले. शाखा व्यवस्थापकांना दिले निवेदन. सात दिवसाच्या आत बँकेतला संपूर्ण व्यवहार मराठीत करा, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा दिला इशारा. मराठीच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. वर्ध्यात मनसेचे जिल्हाध्यक्ष शंकर पोटफोडे यांच्या नेतृत्वामध्ये चार एप्रिल रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास भारतीय स्टेट बँकेत मनसे सैनिकांनी धडक दिली. यावेळेस हिंदीमध्ये मजकूर लिहिलेले फलक मनसे सैनिकांनी काढले. बँकेतील विड्रॉल स्लिप संपूर्ण व्यवहार मराठीत करण्यात यावा, अन्यथा मनसे येत्या सात दिवसात आपल्या पद्धतीनं आंदोलन करेल, असा इशारा सुद्धा देण्यात आला. यावेळी शाखा व्यवस्थापकांना निवेदन देण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे बँकेत मराठीचाच व्यवहार व्हायला हवा याकरिता महाराष्ट्र निर्माण सेनेने तिथल्या शाखा प्रबंधकाला विनंती करून आणि जे काही बोर्ड हिंदीमध्ये होते ते महाराष्ट्र सैनिकांनी काढले आहे आणि इथे मराठीचं फलक लावण्यात आलं आहे की इथल्या याच्यानंतर आता इथे जे व्यवहार होईल हा मराठीतच होईल आणि जे काही त्यांच्या बँक स्लिप वगैरे आहे त्या मराठीतच येणार असे त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यांना आम्ही आता सात दिवसाचं अल्टिमेट दिलेलं आहे. सात दिवसाच्या आत जर मराठी भाषेला इथं स्थान मिळालं नाही तर आम्ही मनसे स्टाईल आंदोलन करेल वर ज्या काही त्या रोषाला समोर जावं लागेल तो बँक मॅनेजर इथला या बँक मॅनेजर याला हे राहील, जबाबदार राहील असे आम्ही त्यांना सांगितले. आणि आम्हाला मनसे स्टाईल आता प्रथम आम्ही थोडं थोडंभूत केलं आहे. जर आम्हाला जास्त करायचं वाटलं तर यांनी आपलं आता सुधारणा करून घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.